नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. सम्यक कोचिंग क्लासेस पाडळी खुर्दमध्ये Inspire Academy Kolhapur चे प्राचार्य जाधव सर यांचे व्याख्यान इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेला सामोरे जात असताना तसेच पुढील करिअरसाठी JEE, नीट, NDA व इतर परीक्षासाठी अभ्यास कसा करावा यासाठी आयोजित करण्यात आले होते. यावेळी जाधव सरांनी खूप छान मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या मनात असणाऱ्या अनेक प्रश्नांची उत्तरे सरांनी छान पद्धतीने दिली. सर्व शंकांचे समाधान केले. अतिशय उत्तम मार्गदर्शन 3 तास वेळात शांत राहून सर्वांनी ऐकून घेतले आणि 30 मिनिटाचा एक पेपर ही करिअर निवडण्यासाठी घेण्यात आला. यावेळी क्लासचे प्रमुख प्राचार्य कांबळे सर, SS Kamble, विद्यार्थी उपस्थित होते. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.